आपण अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. मोठी बातमी, सरकारी कर्मचाऱ्यांसाठी नवीन नियम. इतक्या दिवसापेक्षा जास्त सुट्ट्या घेतल्यास नोकरी जाणार. 19 जून 2025. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल, चॅनलला आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील. पाहूया सविस्तर. मिळालेल्या माहितीनुसार जर एखादा कर्मचारी 5 वर्षापर्यंत कोणतीही नियोजित किंवा अधिकृत रजा न घेता सेवेतून अनुपस्थित राहिला तर अशा कर्मचाऱ्याला आपोआपच नोकरीतून मुक्त झालं असल्याचं मानण्यात येईल. म्हणजे शासन अशा प्रकरणामध्ये वेगळं विलंबन किंवा सेवा समाप्तीचा आदेश देणार नाही, तर ही कारवाई स्वयंचलितपणे लागू होईल. ह्या अटीमुळे प्रशासनात वेळेवर उपस्थित राहण्याला अधिक महत्त्व प्राप्त होणार आहे. मात्र ही अट परदेशात सेवेत असलेल्या अधिकाऱ्यावर लागू होणार नाही, याची स्पष्ट तरतूदही करण्यात आली आहे. गव्हर्नमेंट एम्प्लॉय रजा घेण्यासाठी प्रक्रिया आणि मर्यादा निश्चित. सरकारने आता रजा संदर्भातही ठराविक नियम निश्चित केले आहेत. LTC leave travel concession रजासुद्धा काही विशिष्ट परिस्थितीत मागावून मंजूर होऊ शकते. सर्वसाधारणपणे ही रजा आगाऊ मंजुरीनेच स्वीकारली जाणार आहे. त्यामुळे सर्व कर्मचाऱ्यांनी आपली रजा योग्य नियोजनानुसार आणि अधिकृत प्रक्रिया पूर्ण करूनच घ्यावी, असा प्रकारचा स्पष्ट इशारा आहे. शासकीय कर्मचाऱ्यांसाठी अभ्यासासाठी रजा घेण्याचे नियमही स्पष्ट करण्यात आले आहे. कोणत्याही कर्मचाऱ्याला त्यांच्या संपूर्ण सेवेत 24 महिन्यापर्यंत अभ्यासासाठीची रजा मंजूर होऊ शकते. मात्र केंद्रीय आरोग्य सेवासाठी अधिकाऱ्यांसाठी ही कालमर्यादा 36 महिने करण्यात आली आहे. यामध्ये एकावेळी कमाल एका वर्षासाठीच रजा घेता येणार नाही. बालकाच्या देखभालीसाठी विशेष रजा धोरण. सरकारने बालकाच्या देखभालीसाठी विशेष रजाची तरतूद केली आहे. जर कर्मचारी पुरुष किंवा महिला यांचे मूल परदेशात शिक्षण घेत असेल आणि त्या मुलांच्या देखभालीसाठी संबंधित कर्मचाऱ्याला त्यांच्यासोबत परदेशात राहणे आवश्यक असेल तर निश्चित अटीच्या अधीन राहून रजा मंजूर केली जाऊ शकते. यामुळे कुटुंबाची काळजी आणि सेवेत संतुलन राखण्याचा प्रयत्न शासनाने केला आहे. या नव्या धोरणामुळे सरकारने स्पष्ट संदेश दिला आहे की अनुशासन आणि नियोजनाचे पालन केल्याशिवाय सरकारी सेवेत टिकून राहणं अशक्य होईल. नव्या नियमाचे पालन केल्यास कर्मचारी सुरक्षित राहू शकतात, पण नियम तोडल्यास कारवाई टाळता येणार नाही. अजूनही चॅनलवर आपण नवीन असाल, चॅनलचे जे बटन आहे सबस्क्राईब, त्याला टच करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. असे नवनवीन अपडेट आपल्यापर्यंत सहज पोहोचतील.